नमस्कार, आज आपण भगवान श्री गणेशांच्या जन्माची एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली कथा ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे निर्मितीची, मोठ्या संघर्षाची आणि हो, पुनर्जन्माची सुद्धा.
तर कथेची सुरुवात होते एका खूप भावनिक विचाराने. कैलास पर्वतावर भगवान शिव आपल्या ध्यानात मग्न होते आणि इकडे माता पार्वतीच्या मनात एक इच्छा घर करून बसली होती. माझं स्वतःचं हक्काचं असं कोणीतरी असावं जो माझा पुत्र असेल.
ही होती एका आईची दिव्य इच्छा. चला तर मग पाहूया ही इतकी शक्तिशाली इच्छा प्रत्यक्षात कशी उतरली.
ही निर्मितीची प्रक्रियाच मुळी अद्भुत होती. माता पार्वतीने काय केलं तर स्नानासाठी जी हळद लावली होती ना, त्याच लेपापासून एका सुंदर बालकाची मूर्ती घडवली आणि मग त्यात प्राण फुंकले. त्याला आपला पुत्र मानलं आणि पहिली आज्ञा दिली, या दाराचं रक्षण कर. म्हणजे बघा, त्याचा जन्म थेट पार्वतीच्या इच्छेतून आणि अस्तित्वातून झाला होता.
आणि बस, इथूनच खऱ्या संघर्षाची ठिणगी पडली, कारण तो पुत्र आपल्या आईच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी काहीही करायला तयार होता.
आता विचार करा, काय परिस्थिती निर्माण झाली असेल. भगवान शिव ध्यान संपवून परत आले आणि पाहतात तर काय, एक अनोळखी मुलगा त्यांना त्यांच्याच घरात जाण्यापासून अडवतोय. एकीकडे होतं त्या बालकाचं कर्तव्य, आईची आज्ञा पाळायची, आणि दुसरीकडे होते कैलासाचे स्वामी स्वतः शिव, ज्यांना हे माहीतच नव्हतं की तो बालक कोण आहे. त्यांना तो फक्त एक अडथळा वाटला.
हा वाद काही तिथेच थांबला नाही, तो वाढतच गेला आणि मग त्याचं रूपांतर झालं एका भयंकर विनाशकारी संघर्षात.
तो एकटा बालक, पण त्याची ताकद आणि निष्ठा अफाट होती. शिवाचे सगळे गण, देव सगळे मिळून आले, पण तो जागेवरून एक इंचही हलला नाही. एकट्याने त्याने सगळ्यांना रोखून धरलं.
आणि मग तो क्षण आला. आपला अपमान झालेला पाहून भगवान शिव प्रचंड क्रोधित झाले आणि रागाच्या भरात त्यांनी आपल्या त्रिशूळाने त्या बालकाचं शिर धडावेगळं केलं.
जेव्हा माता पार्वतीने आपल्या मुलाला त्या अवस्थेत पाहिलं, तेव्हा त्यांच्या दुःखाला पारावार उरला नाही. त्यांच्या क्रोधाने आणि शोकाने संपूर्ण सृष्टी हादरली. त्यांनी एकच प्रतिज्ञा केली, जर माझ्या मुलाला परत जिवंत केलं नाही तर मी हे संपूर्ण ब्रह्मांड नष्ट करून टाकेन.
आता संपूर्ण सृष्टी धोक्यात होती. मग यातून मार्ग कसा काढला गेला? इथूनच कथा एक अगदी नवीन आणि अनपेक्षित वळण घेते. भगवान शंकरांना आपली चूक कळली होती. पार्वती मातेला शांत करण्यासाठी त्यांनी लगेच आपल्या गणांना आज्ञा दिली. म्हणाले, उत्तरेकडे जा आणि जो पहिला प्राणी दिसेल त्याचं मस्तक घेऊन या. गणांना एक हत्ती दिसला, बुद्धी आणि सामर्थ्याचं प्रतीक. ते लगेच त्याचं मस्तक घेऊन परत आले. आणि मग तो चमत्कार घडला. ते हत्तीचं मस्तक त्या बालकाच्या धडावर ठेवण्यात आलं आणि त्याच क्षणी तो बालक पुन्हा जिवंत झाला, एका नवीन रूपात, एका नव्या सुरुवातीसह. संपूर्ण देवलोकात जणू आनंदाचा सोहळाच सुरू झाला.
पण ही गोष्ट फक्त जीवनदान मिळण्यापुरती नव्हती. या पुनर्जन्मामुळे त्या बालकाला देवांमध्ये सर्वश्रेष्ठ स्थान मिळणार होतं.
तेव्हा स्वतः भगवान शंकरांनी सर्वांसमोर घोषणा केली, हा माझा पुत्र गणेश आहे, तो माझ्या सर्व गणांचा पती असेल आणि आजपासून सर्वजण त्याची पूजा करतील. आणि म्हणूनच त्यांचं नाव पडलं गणपती.
इतकंच नाही, तर खुद्द ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी त्यांना सर्वात मोठं वरदान दिलं. ते म्हणाले, कोणतंही शुभकार्य गणेशाच्या पूजेशिवाय सुरूच होणार नाही. आणि म्हणूनच ते झाले विघ्नहर्ता, म्हणजे प्रत्येक कामातले अडथळे दूर करणारे.
तर ही कथा आपल्याला खूप काही शिकवते. एका आईच्या प्रेमाची ताकद, कर्तव्याप्रती असलेली निष्ठा, चूक झाल्यावर ती सुधारण्याचा मार्ग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्यातल्या मोठ्या संकटातूनही एक नवीन मंगलमय सुरुवात होऊ शकते हा विश्वास.
म्हणूनच श्री गणेश फक्त एक देवता नाहीयेत, ते एक श्रद्धा आहेत, एक आशा आहेत, प्रत्येक नवीन सुरुवातीचा पाया आहेत. प्रत्येक नवीन सुरुवातीचा पाया. कधी विचार केला आहे का की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा विघ्नहर्ता कोण असतो? नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे.